आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्राअंतर्गत यशस्वी अॅकॅडमी फॉर स्किल्स या संस्थेच्या वतीनं पुण्यात फेमिना फ्लॉन्ट अॅकॅडमी सुरू करण्यात आली. या अकॅडमीचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. पाहूया याची एक झलक.
आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्राअंतर्गत यशस्वी अकॅडमी फॉर स्किल्स या संस्थेच्या वतीनं फेमिना फ्लॉन्ट अकॅडमी सुरू करण्यात आली. राज्यातल्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर ब्युटी अँड वेलनेस क्षेत्रातलं प्रशिक्षण या अद्ययावत कौशल्य विकास केंद्रामध्ये देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर नोकरीच्या आणि रोजगाराच्या संधी या विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहेत. या केंद्राचं उद्घाटन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
अ, हे आपल्या महाराष्ट्रातलं पहिलंच इंटरनॅशनल स्किल सेंटर आहे, अ, जिथे विद्यार्थ्यांना international as well as national courses जे आहेत ब्युटी अँड वेलनेसमधले ते शिकवले जाणार आहेत. बेसिक टू ॲडव्हान्स सगळे आपण सर्टिफिकेट कोर्सेस इथे शिकवले जाणार आहेत स- विद्यार्थ्यांना. आपल्याकडे जे कोर्सेस आहेत ते बेसिक टू ॲडव्हान्स आहेत, म्हणजे शॉर्ट ड्युरेशन पासून वन इयर पर्यंतचे कोर्सेस आपण इथे घेणार आहोत. ह्या सर्टिफिकेशन केल्यानंतर विद्यार्थ्यांना N S D C as well as CIDESCO. CIDESCO हे झुरिचमध्ये सेटल एक ऑर्गनायझेशन आहे ब्युटी अँड वेलनेसचं, which is the highest organization. झालं रोजगारांची संधी, तर इंटरनॅशनल सर्टिफिकेट मिळाल्यामुळे ह्या सर्टिफिकेशन थ्रू विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल मार्केटमध्ये भरपूर जॉब ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल होणार आहेत आणि ह्यासाठी N S D C international स्वतः अ, प्रयत्नशील राहणार आहे.
एन एस डी सी इंटरनॅशनलचं महाराष्ट्र राज्यातलं हे पहिलंच आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्र आहे. या केंद्रात ब्युटी आणि वेलनेस क्षेत्रातले अनेक तज्ज्ञ प्रशिक्षण देण्यासाठी इथं येणार आहेत. सिडको इंटरनॅशनलचे सुमारे पासष्टहून अधिक अभ्यासक्रम इथे शिकवले जाणार आहेत.
डिग्री जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा आम्हाला N S D C international CIDESCO या डिग्रीमुळे सिक्स्टी फाईव्ह कंट्रीजमध्ये कोणतीही परीक्षा न देता आम्हा आम्ही तिथे या डिग्रीमुळे सहज काम करू शकतो आणि इतर कोणत्याही गोष्टीची आम्हाला गरज नाही. फेमिना फ्लॉन्ट अकॅडमीमधले ट्रेनर्स वगैरे आम्हा आम्ही स सगळे सिडेस्को सर्टिफाईड ट्रेनर्स आहेत. तर त्यांनीसुद्धा आम्हाला सिडेस्कोचे बरेच काही गोष्टी समजून सांगितल्या आहेत. जसे की म्हणजे आता सिडेस्कोमध्ये मशिनरीज वगैरे आहेत, तर त्या मशिनरीजचा आम्हाला काही म्हणजे इथं आम्ही शिकलो आणि ते आम्हाला परदेशात जाऊन परत शिकायची काही गरज नाही. इथे जे शिकणार तेच आम्ही सिडेस्कोच्या डिग्रीबरोबर तिथे सहज काम करू शकतो.
आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली कुशल मनुष्यबळाची गरज भागवण्यासाठी भारत सरकारनं एन एस डी सी इंटरनॅशनलच्या माध्यमातून विशेष उपक्रम म्हणून सुरू केलेलं आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्र हे भारतातल्या युवकांना रोजगाराच्या संधी मिळवून देण्यासाठी पुढाकार घेत आहे.
याचबरोबर भारतीय युवकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी एन एस डी सी इंटरनॅशनलनं विविध देशांसोबत करार केले आहेत, असं या संस्थेचे अध्यक्ष विश्वेश कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. या उद्घाटन प्रसंगी राज्य महिला आयोगाच्या सचिव नंदिनी आवडे, सिडको इंटरनॅशनलच्या सल्लागार सीमा गोपुसकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर आणि यशस्वी संस्थेचे अध्यक्ष विश्वेश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.